यात्रेच्या निमित्ताने एक ताजी घडामोड आहे. महाराष्ट्र राज्याचे कुलदैवत शिखर शिंगणापूर आणि या यात्रेची मंगळवारी, बुधवारी या शेवटच्या दिवशी यात्रेची सांगता होत आहे. आणि या यात्रेनिमित्त चैत्र एकादशीच्या दिवशी 8 तारखेला घोड्यावर बसून पायरी मार्गाने शंभू महादेवाच्या मंदिराकडे इंदूरचे काळगावडे राजे पायामध्ये पादत्राणे घालून पूजा करण्याचा मान शंभू महादेवाने दिला आहे. ही परंपरा हजारो वर्षापासून चालू आहे व जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्या शुभहस्ते शंभू महादेवास बेलभंडारा वाहून महापूजा आयोजित केली आहे व शंभू महादेवाचे धनगर समाजाचे इंदूरच्या काळगावडे राजांना दिलेल्या मानाचे माहिती सांगण्यासाठी मार्गदर्शन मेळावा 7 वाजता आयोजित केला आहे, अशी माहिती आयोजक वीरभद्र गावडे यांनी दिली आहे. अशी पंचक्रोशी शिंगणापूर पंचक्रोशीतील सर्व शिवभक्तांना आणि सर्व
उजाला जल के खाक हो गई राख.